नमस्कार, Ramas Creative Class मध्ये तुमचे स्वागत आहे. कालचा आपला एकोणीसावा दिवस होता, त्याच्यावरती आपण बोटांवरती डिझाईन कशा काढायच्या ते दाखवलं होतं मी तुम्हाला. आणि आजचा आपला वीसवा दिवस आहे बेसिक mehandi क्लासचा. आणि आज मी तुम्हाला एका पेपरवरती दाखवणार आहे, म्हणजे तुमच्याकडे जी mehandi जे पुस्तक वही असेल ना त्याच्यावरती तुम्ही हे काढून घेऊ शकता. त्याच्याबरोबर आणखीन काही डिझाईन सुद्धा मी तुम्हाला इथे दाखवणार आहे. तर सर्वात अगोदर मैत्रिणींनो, तुम्ही कुठून व्हिडिओ हा पाहत आहात ना ते मला कमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगा. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि शेअर करत जा. तर इथे आपण अगोदर एक बोट काढून घ्यायचा आहे, दोन रेषा मारायच्या आणि तिथे अर्धा सी असा जॉईन करायचा. आता पहिली डिझाईन आपण पाहत आहोत, त्याच्यासाठी मी दोन रेषा दिल्या आहेत आणि एका कोपऱ्यामध्ये आपण तीन अशा सी आकाराच्या छोट्या छोट्या रेषा द्यायच्या आहेत. त्याच्यावरती आपण हम्स काढायचे आहेत. हम्सच्या बाजूला एक आपण बॉर्डरची रेष करायची आहे, त्याच्या बाजूला आणखीन एक बॉर्डरची रेष करायची आहे. त्यानंतर इथे आपल्याला डिझाईन काढायची आहे म्हणून अंतर ठेवून मग तिथे एक अशी रेष द्यायची आहे आणि त्याच्या बाजूला बॉर्डर करायची आहे. आणि इथे हम्स आणि जी बॉर्डरची रेष आहे त्याच्यामध्ये जे अंतर राहिलं होतं ना तिथे आपण भरून घेतलं आहे. त्यानंतर इथे आपल्याला सरळ अशा छोट्या छोट्या रेषा द्यायच्या आहेत. आणि त्याच्यानंतर ही जी जागा उरली आहे ना ही सर्व जागा आपल्याला मेहंदीने भरून काढायची आहे. तर तुम्ही डार्क पेन्सिल वापरू शकता आणि त्याने अशी डिझाईन काढून घेऊ शकता. त्यानंतर आपल्याला खाली सुद्धा डिझाईन भरून घ्यायची आहे. त्यासाठी आपण काय करणार आहोत, इथे एवढी जागा ठेवायची आहे आणि एक रेष मारून त्याच्या बाजूला बॉर्डरची एक रेष मारायची आहे आणि इथे आपण सरळ या रेषा मारून घेतल्या आहेत. तुम्ही इथे कोणतीही डिझाईन भरू शकता, चेक सुद्धा भरू शकता. त्यानंतर खाली आपल्याला अशा पद्धतीने आकार द्यायचा आहे आणि इथे एक मोठा डॉट द्यायचा आहे आणि त्याच्या बाजूला छोटे छोटे डॉट खाली खाली द्यायचे आहेत. ही एक डिझाईन आहे ना ती तुम्ही पाचही बोटांना लावू शकता किंवा प्रत्येक बोटाला एक एक डिझाईन लावू शकता किंवा दोन बोटांना, असं तुम्ही तुमच्या पद्धतीने हे करू शकता. त्यानंतर पुन्हा आपण एक बोट काढून घ्यायचं आहे, बोटाची डिझाईन काढली आहे आणि त्यानंतर इथे आपल्याला पानाचा आकार द्यायचा आहे. अगोदर व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे मी जे तुम्हाला पानं शिकवलेले आहेत त्यापैकी कोणतेही पान तुम्ही घेऊ शकता किंवा तुम्ही प्रत्येक पानाचा इथं सराव करू शकता अशा पद्धतीने डिझाईन काढून. जेव्हा तुम्ही डिझाईन काढाल स्वतःहून आणि तुम्हाला आवडेल की हा ही डिझाईन छान आहे, मग ती तुम्ही पेपरमध्ये जी तुम्ही वही तयार केली त्या वहीमध्ये काढून ठेवा, म्हणजे तुमच्या स्वतःच्या त्या डिझाईन तयार होतील. तर इथे मी एक डिझाईन घेतलेली आहे.
हे फक्त तुम्हाला प्रॅक्टिस करण्यासाठीच नाहीये, तर हे तुम्ही जेव्हा स्वतःहून डिझाईन तयार कराल ना तेव्हा सुद्धा खूप उपयोगी आहे. त्याच्यासाठी तुम्हाला मी नेहमी सांगते की एक वही करा, त्या वहीमध्ये मी जे काही शिकवते ते तुम्ही लिहून घ्या म्हणून. तर पुन्हा तिसरं आपण हे बोटाचे डिझाईन काढतोय. तर दोन रेषा दिल्यात आणि त्याच्यावरती आपण स्पायरल म्हणजे जिलेबीचा आकार असतो तसा आकार दिलेला आहे. इथे आपल्याला डिझाईन काढायचे आहे म्हणून छोटं थोडंसं अंतर ठेवून आपण दोन रेषा काढून घेतलेत गोल आकारामध्ये आणि इथे मध्ये आपण हम्स काढून घेतले आहेत. हम्सच्या इथे आपण जिथे जागा रिकामी आहे तिथे मेहंदीने भरून घ्यायचं आहे. मी पे-, पेनाने हे भरून घेतले स्केच पेनने. त्यानंतर आता पहा इथे वरती जागा रिकामी आहे तर इथे आपण ही पूर्ण मेहंदीने भरून घ्यायचं. अशा पद्धतीने तुम्ही भरून घ्या सर्व. मी तुम्हाला पटकन सर्व दाखवते. त्यानंतर खाली सुद्धा आपल्याला इथे डिझाईन काढायचे आहे, त्याच्यामुळे थोडंसं अंतर ठेवून आपण दोन रेषा मारून घेतल्यात आणि त्यानंतर इथे तिरके आपण ह्या रेषा काढून घेतलेल्या आहेत. आपण जसे चेक्स मी तुम्हाला दाखवले होते ना त्यापैकी कोणतेही तुम्ही यामध्ये घेऊ शकता. तुम्ही वेगवेगळ्या प्रकारे ट्राय करा. ज्या मी तुम्हाला ए बी सी च्या ज्या काही डिझाईन दाखवल्या आहेत ना त्यापैकी कोणतेही घ्या आणि तुम्ही तुमच्या वेगवेगळ्या डिझाईन तयार करा. तर इथे आपण अशा पद्धतीने चेक्स तयार केलेले आहेत. आता मी इथे तिरके केलेले आहेत, तुम्ही सरळ सुद्धा घेऊ शकता. डिझाईन जेवढा तयार होतील तेवढं तुम्ही डिझाईन तयार करा, म्हणजे तुम्हाला ते सोपं जाईल प्रॅक्टिस करताना की फक्त बघितलं आणि लगेच काढलं. आणि इथे आपण येस जो आकार शिकलो होतो त्या पद्धतीने हे केलेले आहे तीन छोटे मोठे आणि त्याच्यानंतर खाली आपण हा डॉट द्यायचा आहे किंवा तुम्ही तिथे पानाचा आकार सुद्धा देऊ शकता. त्यानंतर ही चौथी आपली डिझाईन असणार आहे. चौथी डिझाईन पण खूप छान आहे. या डिझाईन साठी आपण काय करायचं आहे, ही जी रेष आहे ना ही क्रॉस घ्यायची आहे आणि आपण जे सी आकार शिकलो होतो ना ते आपल्याला इथे द्यायचं आहे आणि इथे डॉट द्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला वरती सुद्धा अशी बॉर्डर मारून घ्यायची आणि इथे आपल्याला सरळ छोट्या छोट्या रेषा द्यायच्या आहेत. वरती जी जागा आहे ना तिथे आपण मेहंदीने भरून काढायचं आहे. नवीनच पेन होता पण तो लगेच संपला आणि थोडंसं अंतर ठेवून पुन्हा आपण दोन बॉर्डर दिल्यात आणि पुन्हा इथे सरळ या अशा रेषा मारून घेतलेल्या आहेत आणि खाली सुद्धा आपल्याला डॉट द्यायचे आहेत म्हणजे फिनिशिंग होईल. चार डिझाईन झाल्या. आता आपण पाचवी डिझाईन पाहूया. पाचवी डिझाईन सुद्धा मी इथे तुम्हाला दाखवते. दोन सरळ आपण ह्या रेषा काढलेल्या आहेत आणि त्याच्या इथे खाली आपल्याला अशा पद्धतीने पानं काढून घ्यायचे आहेत आणि इथे एक फुल काढायचं आहे.
अगोदर छोटा स्पायरल काढला आणि आपण जे अर्धा सी शिकलो होतो म्हणजे अर्धा गोल तो काढलेला आहे, त्याच्यापासून आपण फुल तयार केला आहे. त्यानंतर पुन्हा दोन पानं काढायची आणि पुन्हा त्याला लागूनच आपण एक फुल काढायचं आहे. आणि जिथे आपल्याला असं वाटतं जागा रिकामी आहे तिथे आपल्याला मेहंदीने भरून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथे त्याला बॉर्डर अशी गडद अशी डार्क बॉर्डर द्यायची आहे, म्हणजे ते दिसायला छान दिसेल. अशा पद्धतीने करायचं आहे. त्यानंतर वरच्या साईडला आपण इथे भरू शकतो किंवा इथे आपण कोणतीही डिझाईन तयार करू शकतो. अशा पद्धतीने ह्या पाच आपण जी एकोणीसाव्या दिवशी प्रॅक्टिस केली होती ती दाखवली आहे. आता आपण ही सहावी डिझाईन पाहूया, याची तुम्ही प्रॅक्टिस करा. पहा, अशा पद्धतीने आकार द्यायचा आहे, व्ही आकार द्यायचा आहे आणि त्याला आणि आणखीन एक व्ही आकाराची बॉर्डर द्यायची आहे. त्यानंतर खाली पुन्हा आपल्याला व्ही आकार द्यायचा आहे आणि इथे अशा पद्धतीने आपल्याला यू आकाराचे मोठे असे हम्प्स द्यायचे आहेत. त्यानंतर खाली पुन्हा आपल्याला इथे व्ही आकाराची बॉर्डर द्यायची आहे. हे आपण अगोदर सर्व शिकलेलं आहे, त्याच्यापासूनच आपण डिझाईन तयार करतोय. त्यानंतर इथे आपल्याला खालच्या दिशेला अशा पद्धतीने आकार द्यायचा आहे. मी तुम्हाला मोराची डिझाईन शिकवली होती तेव्हा दाखवलं होतं की एका साईडला खालच्या दिशेने गोल आणि एका साईडला तिरका सरळ, ती डिझाईन आपण इथे घेतलेली आहे. आणि त्यानंतर इथे अशा पद्धतीने हे भरून घ्यायचं आहे. अगोदर मी दोन रेषा मारल्या आणि त्याच्यानंतर हम्प्स काढले, तर हम्प्सचे मी इथे एक लेअर तयार केला आणि पुन्हा त्याच्या बाजूला रेषा केलेल्या आहेत. म्हणजे तुम्ही तुमच्या हिशोबाने कसंही करू शकता, पण ह्या डिझाईन तुम्हाला माहिती पाहिजे, त्या तुम्ही अगोदर काढून घ्या आणि मग तुम्हाला नवीन काय सुचत असेल तर ते सुद्धा तुम्ही काढा. इथे वरती आपल्याला पूर्ण भरून घ्यायचं आहे. आता इथे एक गोष्ट करायची आहे, इथे आपल्याला लाईट असं भरून घ्यायचं आहे, एकदम डार्क mehandi नाही भरायची. आता वरती जर तुम्ही लाईट mehandi भरली तर खाली सुद्धा तुम्हाला इथे कोपऱ्यामध्ये लाईटच mehandi भरावी लागेल. जर डार्क भरली तर खाली सुद्धा डार्क भरावी लागेल. आणि इथे आपल्याला फिनिशिंग द्यायचं आहे, त्याच्यामुळे आपण अशा पद्धतीने त्याला आकार देऊया. त्यानंतर आपली आपण आता सातवी डिझाईन काढूया. त्यासाठी पुन्हा आपल्याला ह्या सरळ रेषा द्यायच्या आहेत. तर इथे मी तीन सरळ रेषा दिल्या, त्याच्यावरती मी हम्प्स काढले आहेत. पुन्हा एक रेष दिलेली आहे सरळ आणि मधली जी एक रेष आहे ती भरून घेतलेली आहे, म्हणजे ती डार्क होईल. त्यानंतर आपण इथे थोडंसं अंतर ठेवायचं आहे आणि आपण इथे दोन रेषा मारून घेतलेल्या आहेत. त्यानंतर आपण इथे हम्प्स काढायचे आहेत. आता इथे तुम्ही सी किंवा यू आकाराचे आकाराचे छोटे हम्प्स काढायचे आहेत. त्यानंतर खालच्या दिशेला सुद्धा आपल्याला अशाच पद्धतीने तर एक रेष मारून घ्यायचे आणि जसं आपण वरती बॉर्डर केली ना इथे तशीच बॉर्डर आपण सेम इथे खाली घेतलेली आहे आणि इथे हम्स काढून घ्यायचे आहेत, म्हणजे आपले ते फिनिशिंग होईल. त्यानंतर इथे आपण लीव्स काढायचे आहेत, ज्या मी तुम्हाला अगोदर शिकवल्या होत्या त्या लीव्स काढायच्या आहेत. आता इथे आपल्याला एक डिझाईन तयार करायचे आहे, म्हणजे तुम्ही चेक्स कोणतेही घेऊ शकता, ते तुम्हाला इथे काढायचे आहेत. आता ह्या ज्या डिझाईन दाखवल्या ना, हातावर जी डिझाईन तुम्ही काढाल ना त्याला कोणतं सूट होत आहे ते पाहूनच तुम्हाला हे काढायचं आहे. तुम्ही हातावरती वेगळी डिझाईन काढली आणि बोटांवरती वेगळी डिझाईन काढलं असं नको व्हायला. आता मी जे शिकवणार आहे त्या पद्धतीने मी तुम्हाला याच्यातल्या डिझाईन सांगेल, मग त्या तुम्हाला त्या शोधून त्या तिथे आल्या पाहिजे अशा हेतूनेच मी तुम्हाला हे देते, मग ते तुम्ही त्याच पद्धतीने काढून घ्या. त्यानंतर आपल्याला खालच्या दिशेला इथे सुद्धा लीव्स काढायचे आहेत आणि वरती जे आहे वरती तुम्ही अशा पद्धतीने करू शकता. लीव्सच येते, म्हणजे इथे पूर्ण बोटाचे इथे आपण लीव्स काढले म्हणून तो लीव्स आहे. त्याच्यानंतर ही नववी डिझाईन आहे, नव्या डिझाईन मध्ये सुद्धा आपण अशाच पद्धतीने मोर काढणार आहोत आणि त्याला असं करायचं आहे आणि असा त्याला हा आकार द्यायचा आहे. म्हणजे ही हा जो बोटाचा जो डिझाईन आहे ना हे खूप वेगळे असणार आहे. म्हणजे जेव्हा तुम्ही एखादी डिझाईन काढा, खूप भरून डिझाईन असेल तेव्हा तुम्ही नाही काढू शकत. असे छोटे छोटे जर डिझाईन काढले ना तर त्या त्या हाताच्या बोटांना तुम्ही अशा पद्धतीची ही डिझाईन देऊ शकता. तर आपण जे ए बी सी मध्ये शिकलो ना त्याच्यापैकी एक डिझाईन आपण याच्यामध्ये घेतलेली आहे, असंच काढा. त्यानंतर आपल्याला खाली ते फिनिशिंग आलं पाहिजे, त्यासाठी आपण अशा पद्धतीने ते करूया. तर मग आपले ही फिनिशिंग आलं पहा या बोटावरती. त्यानंतर आपली ही आपली ही सॉरी ही नववी डिझाईन आहे आणि आठवी डिझाईन आता आपली झाले. आपण इथे हार्ट शेप घेतलेला आहे. आता इथे हार्ट शेप घेतलेला आहे, पण आता ह्या दोन बाजूला आपण दोन वेगळ्या डिझाईन तयार करूया. त्यासाठी एक आपण इथे बॉर्डर मारले की बाबा इथे एक होईल आणि तिकडे एक होईल. आता इथे काय करायचं आहे आपल्याला, इथे दोन तीन चार अशा ना रेषा मारायच्या, मग दुसऱ्या दिशेला दोन तीन चार अशा रेषा मारायच्या, अशा तीन चार पाच अशा तुम्ही एक ठरवा आणि त्यानुसार तुम्ही अशा रेषा मारा. जशा रेषा ह्या साईडच्या चार पाच रेषा संपल्या की दुसऱ्या दिशेने मारा, अशी मग इथे तुमची ना एक वेगळी डिझाईन तयार होईल. पहा मी अगोदर इकडे चार पाच मारते, मग ह्या दिशेला करते, इकडे चार पाच मारते, असं तुम्हाला करायचंय. म्हणजे पहा ही आपली ना वेगळी डिझाईन तयार होईल. आता इथे आपण जर असं डिफरंट करणार आहोत. सर्वात अगोदर आपण ना क्रॉस मध्ये जराशा ह्या रेषा मारून घ्यायच्या आहे. खूप जास्त अंतर नाही ठेवायचं, नाहीतर आपल्याला त्या रेषाच्या इथे पुन्हा भरावं लागेल. थोडंसं अंतर ठेवून इथे आपण या रेषा मारून घ्यायच्या आहेत. आणि ही जी बॉर्डर दिली ना आपण त्या बॉर्डरच्या सारख्या आपल्याला बाकीच्या रेषा इथे मारायच्या आहेत, म्हणजे एक समान वाटेल.
आणि इथे आपण चेक्स तयार केलेले आहेत. तर तिथे आपल्याला वेगळं काय भरायची गरज नाहीये, ते असं छान दिसतं. पहा ह्या दोन वेगवेगळ्या ह्या डिझाईन तयार झाल्या एकाच बोटावर. त्यानंतर आता ही दहावी आपली डिझाईन असणार आहे. त्यासाठी इथे आपण एक रेष मारून घेतलेली आहे आणि त्याच्या बाजूला एक बॉर्डर मारून घेतलेली आहे. मोठी जागा सोडून पुन्हा आपण दोन रेषा मारून घेतलेल्या आहेत. वरच्या दिशेला आपण हम्स काढून घेणार आहोत. हम्स काढल्याच्या नंतर इथे आपल्याला अशा पद्धतीने स्पायरल काढायचा आहे, म्हणजे जिलेबीचा जो आकार असतो तो काढायचा आहे आणि त्याच्या बाजूला हम्स काढायचे आहेत. आता इथे आपल्याला डिझाईन काढावं लागणार आहे. तर इथे आपण सी आकाराचे हम्स काढलेले आहेत. त्यानंतर इथे आपण सी आकारालाच बॉर्डर दिलेली आहे. जे हम्स काढले त्याला त्याच्याच नुसार बॉर्डर दिली आणि दुसरी जी बॉर्डर आहे ती आपण प्लेन दिलेली आहे. आणि जी वरची जी बॉर्डर होती ना तीच आपण mehandi ने भरून घ्यायची आणि पुन्हा आपल्याला तिथे एक बॉर्डर द्यायची आहे, म्हणजे तो एक गॅप आपल्याला दिसेल mehandi मध्ये. आता इथे वरती तुम्ही भरू शक-, शकता किंवा तुम्ही अशा पद्धतीने तिथे एखादी डिझाईन तयार करू शकता. तर इथे आपण ही डिझाईन तयार केलेली आहे अशा पद्धतीने. आता इथे सुद्धा तुम्ही थोडंसं काहीतरी वेगळं करू शकता, जिथे आपण अगोदरच्या एका व्हिडिओमध्ये जे तुम्हाला दाखवलं होतं ना आठ नंबर मध्ये, तसंच इथे सुद्धा तुम्ही करू शकता. जे शिकवलं ना याच्यामधलं त्याच्यातूनच वेगळं काहीतरी घ्या आणि तुमच्या स्वतःच्या वेगवेगळ्या डिझाईन तुम्ही ट्राय करा, म्हणजे तुमच्याकडे खूप साऱ्या डिझाईन तयार होतील आणि तुम्हाला विचार करावा लागणार नाही की आता कोणती डिझाईन मी इथे काढू. आता इथे मध्ये आपण हम्स दिलेले आहेत, सगळे हम्स आपण मी तुम्हाला शिकवलं होतं, सगळे हम्स आपण यामध्ये टाकलेले आहेत. अशा पद्धतीने वरची डिझाईन तयार झाली. आता खाली जे आहे ना, खाली तुम्ही कोणते पण चेक्स देऊ शकता किंवा आपण एबीसी मध्ये ज्या डिझाईन तयार केल्या होत्या त्यापैकी कोणतीही तुम्ही डिझाईन घेऊ शकता. तर इथे मी ते दोन रेषा मारून तिथे एक रेष पूर्ण mehandi ने भरून घेतलेली आहे आणि अशा पद्धतीने इथे आपण क्रॉस मध्ये रेषा मारून घेतलेल्या आहेत. आता इथे आपण क्रॉस मध्ये रेषा मारल्या त्या अशा सोडू शकतो किंवा तिथे आपण चेक सुद्धा बनवू शकतो. जसं तुम्हाला इझी वाटेल तसं तुम्ही करा. सगळंच mehandi तुम्ही केलं ना खूप छान वाटेल. आणि बॉर्डर साठी अशा पद्धतीने आपण हे केलेलं आहे. तर हे सगळे आपले वीस व्हिडिओ तयार झालेले आहेत. आणखीन आता फक्त दहा दिवसाचाच कोर्स आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.